संगणकीय तंत्रज्ञान विकसित करण्यासाठीचं सर्वात महत्त्वाचं आयुध म्हणजे प्रोग्रॅमिंग लँग्वेज होय, अर्थात संगणकीय भाषा होय. संगणकाचा एकंदरीत इतिहास बघितला तर 1970पासून आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या संगणकीय भाषा विकसित करण्यात आलेल्या आहेत. त्याची सुरुवात झाली होती 1970मध्ये कोबोल पास्कलने. पुढच्या दशकात सी प्रोग्रॅमिंग लँग्वेज आली, त्यानंतर C++ आली, जावा आली आणि आजच्या दशकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अत्याधुनिक प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस आपण वापरत आलेलो आहोत. म्हणजे दर दशकानुरूप या भाषा बदलत जातात. आजचा जर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा विचार केला तर सर्वात जास्त प्रोग्रॅमिंग लँग्वेज जी वापरली जाते ती आहे Python programming लँग्वेज. जवळपास 35% सॉफ्टवेअर डेव्हलपर ह्या प्रोग्रॅमिंग लँग्वेजचा वापर करतात. ही प्रोग्रॅमिंग लँग्वेज तयार कधी झाली? 1990च्या दशकामध्ये जेव्हा प्रोग्रॅमिंग एकदम सुरुवातीच्या फेजमध्ये होतं, त्या काळात जावा प्रोग्रॅमिंग लँग्वेजने वेग घेतला. 1990मध्येच सन मायक्रोसिस्टीमने जावा ही प्रोग्रॅमिंग लँग्वेज बनवली आणि ह्याच काळामध्ये वेब ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट तयार झालं होतं. तिथून जवळपास 25 वर्षे संगणकामध्ये जावा ही वापरण्यात येणारी सर्वात महत्त्वाची प्रोग्रॅमिंग लँग्वेज होती. परंतु मागच्या 10 वर्षांचा जर विचार केला तर पायथॉनने जावाला केव्हाच मागे टाकलेले आहेत. आज जवळपास 5 ते 10 टक्क्यांनी अधिक प्रोग्रॅमर्स हे Python programming लँग्वेजचा वापर करतात जावाच्या तुलनेमध्ये. हे असं का झालं? याचं कारण आहे तंत्रज्ञान. दर दशकानुसार तंत्रज्ञान बदलत जातं. आज आपण data science and artificial intelligence अर्थात विदाविज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या दोन तंत्रज्ञानांचा खूप वेगाने विकास करत आहोत, वेगाने वापर देखील करत आहोत. आज एकही असं क्षेत्र राहिलेलं नाही ज्या ठिकाणी या दोन तंत्रज्ञानांचा वापर करण्यात येत नाही. या दोन्हींचा विकास करण्यासाठी वापरण्यात येते Python programming लँग्वेज. 1990मध्ये तयार झालेली ही लँग्वेज आज 2010 नंतर खूप वेगाने विकसित होत गेली. कोणतेही प्रोग्रॅमिंग लँग्वेज, कोणत्याही प्रोग्रॅमिंग लँग्वेजचा इंटरप्रिटर जे मूलभूत सॉफ्टवेअर असतं ते स्वयंपूर्ण नसतं, त्याला आणखी अतिरिक्त लायब्ररीचा वापर करण्यात येतो. जर आपण पायथॉनचा विचार केला तर पायथॉनमध्ये आज 5 लाखापेक्षा अधिक लायब्ररीज वापरण्यात येतात. जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याचा विकास करण्यासाठी या लायब्ररीचा वापर होतो. 5 लाख म्हणजे हा खूप मोठा आकडा आहे. दुसऱ्या क्रमांकावरती जावा आहे, त्यांच्या 1 लाख लायब्ररीसुद्धा नाही. याच कारणास्तव पायथॉन आज जगातली सर्वात मोठी क्रमांक 1ची प्रोग्रॅमिंग लँग्वेज झालेली आहे. दुसरं कारण असं की पायथॉनमध्ये जो कोड लिहिला जातो त्याची लांबी ही आत्तापर्यंत विकसित झालेल्या सर्व प्रोग्रॅमिंग लँग्वेजपेक्षा सर्वात कमी आहे. जर मी जावाचा आणि पायथॉनचा तुलनात्मक अभ्यास केला तर जो प्रोग्राम लिहिण्यासाठी जावामध्ये 100 लाईन लागतील तोच प्रोग्राम तुम्ही पायथॉनमध्ये फक्त 20 ते 25 लाईनमध्ये लिहू शकतात. अर्थात याच कारणास्तव आज बहुतांश IT कंपन्या पायथॉनचा प्रामुख्याने वापर करताना दिसत आहेत. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पायथॉनची ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट ही ओपन सोर्स असते. जितके काही सॉफ्टवेअर्स आज अवेलेबल आहेत, लायब्ररीज अवेलेबल आहेत, या सर्व ओपन सोर्स आहेत. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत.
आपण थेट प्रोग्राममध्ये वापरू शकतो. शिवाय त्यामध्ये बदल देखील करू शकतो. बहुतांश कंपन्यांमध्ये ही गरज असल्यामुळे python programming लँग्वेजचा प्रामुख्याने वापर केला जातो. ही लँग्वेज 1990मध्ये ग्युडो व्हॅन रॉसम नावाच्या एका डेव्हलपरने तयार केली होती. ॲम्स्टरडॅममध्ये CWI या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी तयार केली होती. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी एक फक्त छंद म्हणून ती तयार केली, परंतु जवळपास एक 15 वर्ष त्यात तो थोड्या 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 गोष्टी ॲड करत गेला. परंतु 2010 नंतर जेव्हा विदा विज्ञान खरोखर विकसित व्हायला लागले, त्यावेळेस सॉफ्टवेअर डेव्हलपरला ह्या प्रोग्रामिंग लँग्वेजची महती समजली. जर तुम्ही आजचा विचार केला तर फक्त विदा विज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ताच नाही, तर जवळपास सर्व क्षेत्रामध्ये वेब डेव्हलपमेंट असेल, सॉफ्टवेअर टेस्टिंग असेल किंवा क्लाउड कॉम्प्युटिंग असेल, इंटरनेट ऑफ थिंग्स असेल, या सर्व ठिकाणी पायथॉनचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आज संगणक क्षेत्रात जितके लोक काम करतात त्यामध्ये जवळपास 50% डेव्हलपर्स किंवा त्यापेक्षा अधिक डेव्हलपर्स हे यांची मूलभूत शैक्षणिक पात्रता ही संगणकशास्त्राशी निगडीत नाही, तरी देखील ते python programming लँग्वेज अतिशय उत्तम पद्धतीने हाताळत आहेत, त्याचा वापर करत आहेत. त्याचं कारण एकच आहे की जगातली सर्वात सोपी असणारी ही प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. म्हणजे तुम्हाला मूलभूत संगणकाचं ज्ञान असेल, तुम्हाला मूलभूत गणिताचं ज्ञान असेल, तर तुम्ही या भाषेमध्ये तुमच्या पद्धतीने प्रोग्राम्स लिहू शकता, वापर करू शकता, तुमच्या पद्धतीने कोणतंही तंत्रज्ञान विकसित देखील करू शकता. या सर्व कारणामुळे आज python programming जगातली सर्वात महत्त्वाची भाषा आहे. केवळ विदाविज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ताच नाही, तर तुम्हाला दुसऱ्या क्षेत्रात जरी करिअर करायचं असेल तरी प्रत्येक ठिकाणी पायथॉनचा हा अग्रक्रमाने वापर केला जातो. जर तुम्ही कंपन्यांच्या वेबसाईट बघितल्या मोठमोठ्या, गुगल असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, IBM असेल किंवा मायक्रोसॉफ्ट असेल, सर्वांचे बरेचसे सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म जे आहेत ते त्यांनी पायथॉनमध्ये बनवलेले आहेत. म्हणजे तुम्ही गुगलचं सर्च इंजिन घ्या, अमेझॉनची रिकमेंडर सिस्टीम घ्या, डिलिव्हरी लॉजिस्टिक सिस्टीम घ्या किंवा फेसबुकचं इमेज रिकॉग्निशन सिस्टीम घ्या, या सर्वांमागे python programming लँग्वेजचाच प्रामुख्याने वापर करण्यात आलेला आहे. कारण यामागची जी तंत्रज्ञान आहेत, विदाविज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, यासाठी अग्रक्रमाने आपण आज python programming लँग्वेजचा वापर करतो. आकडेवारीनुसार मागच्या 10 वर्षांमध्ये दरवर्षी 2% या दराने python programming लँग्वेजचा उपयोग मोठ्या प्रमाणे वाढत आलेला आहे. जर तुम्ही 2040पर्यंतचा हा जर विचार बघितला तर असं एकही क्षेत्र राहणार नाही ज्या ठिकाणी पायथॉनचा वापर केला जाणार नाही. त्यामुळे भविष्यातील तंत्रज्ञानाशी निगडीत राहण्यासाठी, त्याचा वापर करण्यासाठी किंवा त्याचा विकास करण्यासाठी आजच python programming लँग्वेज शिकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद.